जिल्ह्यात अनेक दिवसांपासून वाळू बंद आहे, परंतु वाळूविना एकही बांधकाम बंद नाही. आजपर्यंत अवैध वाळू वाहतुकीमुळे झालेल्या अपघातात अनेकांना आपले प्राण गमावे लागले आहेत. तरी देखील वाळूची चोरटी वाहतूक बंद नाही, कारण महसूल आणि police प्रशासनाच्या मदतीने तर सर्वात जास्त taluka police आणि नशिराबाद police यांच्या मदतीने हा सर्व प्रकार सर्रास सुरू असतो. sakshidar news वारंवार प्रकाशित करत आले आहे की police आणि महसूल यांचे कसे लागेबांधे आहे, म्हणूनच वाळू चोरी सुरू आहे आणि अनेक वेळा अपघात देखील झालेले आहेत. आणि आज असाच एक अपघात विदगाव पुलावर झाला. या ठिकाणी जळगावहून यावलकडे जाणाऱ्या डंपरने समोरून येणाऱ्या एका चार चाकीला जोरदार धडक दिली आणि या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात जखमी झालेले निलेश प्रभाकर चौधरी हे जळगाव शहरातील विठ्ठलवाडी येथे राहत असून त्यांचा लहान मुलगा ध्रुव हा देखील या अपघातात जखमी झाला आहे. दोघांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून निलेश चौधरी यांच्या पत्नी मीनाक्षी चौधरी तर मोठा मुलगा पार्थ यांचा जागीच मृत्यू झाला आहे. चौधरी परिवार हे चोपडा येथे देवी दर्शनासाठी गेले असता परतीच्या प्रवासात हा अपघात घडला. अपघात इतका भयंकर होता की डंपरने चार चाकीला धडक दिल्यावर चार चाकी ही पुलाचा कठडा तोडून खाली कोसळली, तर डंपर हे पुलावर आडवे झाले. त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक खोळंबली असून दोन वाजेपर्यंत डंपर उचलण्यासाठी क्रेन देखील आलेले नव्हते. अपघात इतका भयंकर होता की डंपरच्या समोरचे दोन्ही चाक निघून गेले. यावरून अंदाज लावू शकतात की डंपर किती वेगात असेल. या डंपरला नंबर देखील नव्हता. यावेळी नागरिकांनी सांगितले, या डंपरवर सहा जण वाळू भरणारे आणि दोन चालक देखील होते. अपघात होताच या सर्वांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. अपघाता ठिकाणी वाळूने भरलेल्या डंपरमधील वाळू ही जेसीबीच्या सहाय्याने पुन्हा नदीपात्रात टाकण्यात आली. जिल्ह्याला लाभलेले तीन तीन मंत्री हे देखील वाळू माफियांसमोर अपयशी ठरलेले आहेत. police खाते आणि महसूल खाते या सर्वांवर वाळू माफिया पुन्हा वरचढ ठरले आहे, तसे आज पुन्हा एकदा समोर आले आहे. कारण वाळू माफिया सांगतात की आम्ही या सर्वांना महिन्याच्या आधी पैसे देतो, म्हणून आमचे हे काही करू शकत नाही आणि करणार देखील नाही. प्रत्येक police स्टेशनात एक किंवा दोन व्यक्तीवर स्पेशल वाळूची जबाबदारी दिलेली असते. जर प्रशासनावर होत असलेला हा आरोप खोडून काढायचा असेल तर वाळू वाहतूक पूर्णपणे बंद करून दाखवा, असे देखील यावेळी नागरिकांनी बोलून दाखवले. सुनील बोडे, sakshidar news, Jalgaon.